नुकत्याच जाहीर झालेल्या बारावीच्या निकालात ओम सत्यसाई कनिष्ठ महाविद्यालयाने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखत यंदाही जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. यावर्षी महाविद्यालयात विज्ञान विभागातून एकूण पाचशे तीस विद्यार्थी तर कला शाखेतून एकूण पंच्याहत्तर विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले असून सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये विज्ञान विभागातून कुमारी श्रावणी पडोळे हिने अठ्ठ्याऐंशी गुण घेऊन प्रथम, तर कुमारी भाविका पशिने हिने चौऱ्याऐंशी पॉईंट सतरा गुण घेऊन द्वितीय, तर शंतनू शहारे याने त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवत तृतीय येण्याचा मान मिळवत प्रणय आंबिलडुके याला एक्क्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के आणि कुमारी हर्षाली गजभिये हिने एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस गुण मिळवत प्रावीण्य श्रेणीत येण्याचा मान मिळवला. तसेच कला शाखेतून आयुष घुग्गुसकर याने एकाहत्तर पॉईंट पन्नास टक्के घेऊन प्रथम, कुमारी शिवानी देवगडे हिने एकाहत्तर पॉईंट तेहतीस टक्के घेऊन द्वितीय, तर निखिल लोहबरे याने सत्तर टक्के मिळवत तृतीय स्थान पटकाविला. यापैकी विज्ञान शाखेतील एकूण चौदा विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत, तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी प्रथम श्रेणीत, एकशे सत्तावीस विद्यार्थी द्वितीय श्रेणीत, तसेच कला विभागातून अठ्ठावीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर एक्केचाळीस विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुभाषराव वाडीभस्मे, सचिव शिवदास उरकुडे, उपाध्यक्ष वसंतराव कारेमोरे, सहसचिव चंद्रशेखर गिरडे, कोषाध्यक्ष अरविंद आकरे, प्रभारी प्राचार्य दिलीप पाटील, प्राध्यापकगण तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
तो मैं- नमस्कार, मेरा नाम भाविका विनय कुमार पशीने है और मैं साइंस स्ट्रीम की विद्यार्थिनी हूँ ओम सत्यसाई कॉलेज से। और मेरे इस परसेंट के पीछे सारे टीचर्स का हाथ है, जिन्होंने दो साल मुझे इतने अच्छे से पढ़ाए, इतने अच्छे से गाइड किए। उसके बाद मैंने कोई ट्यूशन नहीं लगाई थी। मेरे को जितने भी परसेंटेज आए वो सिर्फ कॉलेज की तरफ से आए। कॉलेज में बहुत अच्छी पढ़ाई होती है और टीचर्स बहुत सपोर्टिव है और मुझे चौरासी पॉइंट सत्तावन परसेंट आए हैं और इसलिए मैं कॉलेज का thank you.
नमस्कार, मैं मेरा नाम प्रणय कृष्णाम जी आंबेकुके है। मैं मेरा मुक्काम दहेगांव है। अ, मेरे इस अचीवमेंट के पीछे मैं अ, अपने सभी टीचर्स और अ, मेरे माता पिता को योगदान करना चाहता हूँ। अ, उन्होंने मुझे मैं अ, मैं ओम सत्यसाई जूनियर कॉलेज परसोड़ी से अ, अपनी ट्वेल्थ साइंस स्ट्रीम में की है और मुझे इक्यासी पॉइंट तिरासी परसेंट मिले हैं। Thank you.
नमस्कार, मेरा नाम शंतनु देवेंद्र सहारे है और मैं साइंस स्ट्रीम का एक विद्यार्थी हूँ और मेरा जो ये लक्ष्य प्राप्त हुआ है मुझे तिरासी पॉइंट तीन तीन परसेंट, इसके पीछे सभी शिक्षकगणों का मार्गदर्शन है, उनकी गाइडेंस है और यही मैं अपने माता पिता को और सभी शिक्षकों को धन्यवाद बोलना चाहता हूँ।
Hello, I am Harshali Gajbhiye from Bhandara और मैंने ओम सत्यसाई जूनियर कॉलेज से अपना शिक्षण लिया था. मुझे इक्यासी पॉइंट तीन तीन परसेंटाइल है ट्वेल्थ क्लास में और यहाँ के टीचर्स सारी बहुत सपोर्टिव है. मैं अपने सारी टीचर्स और प्रिंसिपल सर का भी thank you बोलना चाहूँगी. मेरे पेरेंट्स ने भी मुझे बहुत सपोर्ट किया. यहाँ के सारे क्लासेस रेगुलर क्लासेस थे और मैं साइंस स्ट्रीम से हूँ. मेरे सारे डाउट सॉल्व किए गए थे और जब भी मुझे इनकी ज़रूरत पड़ी, इन्होंने मुझे बहुत सपोर्ट किया. Thank you.
नमस्कार, मी दिलीप काशीनाथ पाटील, ओम सत्यसाई महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून आहे. तर यावर्षीचा जो निकाल होता बारावीचा, तो नुकताच जाहीर झालेला आहे आणि या निकाल जाहीर झालेल्या निकालामध्ये आमच्या महाविद्यालयाची ती उत्कृष्ट परंपरा होती निकालाची, ती जिल्ह्यामध्ये अजूनही कायम आहे. यावर्षीची जी परीक्षा होती कापीमुक्त भयमुक्त वातावरणामध्ये आणि तरीसुद्धा आमच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी खूप परिश्रम करून जे काही फळ मिळवलेलं आहे ते फार आमच्यासाठी एक कौतुकास्पद अ, अभिमानाची गोष्ट आहे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे ज्यांनी या ठिकाणी क्रमांक घेतले जिल्ह्यामध्ये आम्ही आपल्या आमच्या महाविद्यालयामध्ये, त्यांचे सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी सुभाष वाडीभस्मे, अध्यक्ष, ओम सत्यसाई महाविद्यालय परसोडी. माझ्या संस्थेअंतर्गत अ, हे जे महाविद्यालय आहे ओम सत्यसाई ज्युनियर कॉलेज परसोडी, हे गेल्या आठ दहा वर्षापासून जिल्ह्यामध्ये अ, गुणवत्तेच्या क्षेत्रात अ, दर्जा राखून आहे, नावलौकिक अ, करून आहे आणि यावर्षीसुद्धा महाविद्यालयाचा निकाल फार उत्कृष्ट लागलेला आहे. एक अ, जिल्ह्यातली अ, अ, नामांकित गुणवंत शाळा म्हणून, गुणवंत कॉलेज म्हणून या महाविद्यालयानं आपला दर्जा राखलेला आहे. यावर्षी महाविद्यालयाचा निकाल हा नव्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के एवढा लागलेला असून अ, चार चौदा विद्यार्थी हे प्रावीण्य श्रेणीमध्ये पास झालेले असून फर्स्ट क्लासमध्ये तीनशे शहाऐंशी विद्यार्थी आहेत आणि हे आमच्यासाठी अत्यंत चांगली गोष्ट आहे. यामध्ये माझ्या कॉलेजचे प्राचार्य पाटील सर आणि त्यांचा जो सहकारी स्टाफ आहे, अ, प्राध्यापकगण आहेत, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आहे, यांनी अ, केलेल्या मेहनतीचं, घेतलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे आणि त्यामुळे मी सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये स्वतःला उतरवत स्वतःचं अ, गुणात्मक दर्जा सिद्ध करण्यासाठी जे प्रयत्न केले अ, त्या गुणवंत विद्यार्थ्यांचं, त्यांच्या आईवडिलांचं मी या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो. धन्यवाद.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.